हाय मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, आज मिसळ बनवणार आहे मी पुणेरी. आमच्या गावाकडे खूप फेमस आहे मिसळ. त्याच्यासाठी लागणार आहे मेन कांदा 2 मोठे कापलेले, कढीपत्ता, लसूण पाकळ्या 7-8, अद्रक आणि मेन इन्ग्रेडियंट हे मटकीची उसळ. ही मी ना घरी घेतली बनवले भिजत घालून. पाव किलो होती मटकी, त्याची भिजत घालून मी असे मोड काढून घेतले. आणि टॅमॅटो 2 मोठे लागणार आहे, ते कापून घेतले. आणि फरसाण आपलं पातेलं ठेवले, त्याच्यात मी 1 चमचा तेल टाकले. त्याच्यामध्ये आपल्याला मटकी सगळी पहिली भाजून घ्यायची. भाजून घेतल्यानंतर मटकी चांगली खरपूस होते. पातेलं तापायला ठेवले आता दुसरं, त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तेल टाकले आणि आता जिरी मोहरी टाकूया. तडतडली का कढीपत्ताही टाकूया. किती मस्त कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्यानंतर आपल्याला असं थोडं तडतडल्यानंतर कांदा टाकायचा. कांदा घालून लाल झाल्यानंतर बघा कांद्याचा कलर बदललाय, थोडा पिंकिश झालाय. आता ना टॅमॅटो टाकायचा. टॅमॅटो पण आपल्याला चांगलं घालून एकजीव करायचं आहे. कोणी कोणी म्हणजे टॅमॅटोची प्युरी बी करून टाकतात, पण मी असेच टाकले, ते चांगले शिजवून घेणार आहे त्याच्यामध्ये. आता बघा टॅमॅटो जरा लाल झालाय चांगला परतून बघा. आता आपल्याला लसूण आणि अद्रकचं कुटून घेतले मी, मिक्सरला नाही लावलं, ते टाकायचं. आणि आपले मसाले पण आपण टाकू शकतो. हे बघा कसं तेल सुटले आता. आता याच्यावरती मी काश्मीरी मसाला टाकणार आहे पहिला, नंतर कांदा लसूण मसाला टाकणार आहे. आणि हा मी घरी बनवलेला मसाला, गरम मसाला वगैरे सगळं घालून, आणि वरून थोडासा गरम मसाला, हळद टाकणार आहे. बघा असं सगळं झाल्यानंतर परत हलवून घ्यायचं आहे थोडा वेळ.
मीठ टाकले चवीनुसार आणि थोडं पाणी टाकले असं, आणि ग्रेव्ही शिजून घ्यायची चांगली. बघा मसाले कसे एकजीव सगळे झालेले आहेत, तेल सुटलेले. आता आपल्याला मटकी टाकायची आहे. मटकी जरा हलवून असे हलवून घ्यायची, सगळ्या मसाल्यामध्ये घोळवून घ्यायची चांगली एकजीव करून. आणि अशी पण ती भाजूनच घेतलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय जास्त परतायची गरज नाही आहे. हे बघा अशी परतून घेतल्यानंतर पाणी ओतायचं आपल्याला शिजायला पाहिजे तेवढी मटकी. तुम्हाला जशी पातळ हवे तशी पाणी ओतून घ्यायचं. आपल्या मिसळीला कसा कलर आलेला आहे, मस्त लाल एकदम तरी, आणि बिना मिसळ मसालेचा केलेला आहे, करून बघा. आणि आपल्याला ना ह्याच्यामध्ये थोडंसं फरसाण कुस्करून टाकायचं आहे, म्हणजे चांगलं स्वाद येतो त्याचा. आपल्याला मिसळ खाताना पण टेस्ट चांगली लागते त्याची फरसाण टाकल्यानंतर. आणि थोडी कोथिंबीर टाकायची आपल्याला. बघा किती मस्त वाटते मिसळ, छान करून बघा. हे बघा फरसाण टाकल्यानंतर एक एक उकळी येऊन द्यायची आणि गॅस बंद करायचा आणि सर्व करायचं मिसळ, पुणेरी मिसळ खाऊन बघा. बघा आता मिसळ वाढायची पद्धत कशी आहे आमच्याकडे. थोडं फरसाण टाकायचं आणि वरून ही मिसळीची उसळ आपली टाकायची, मटकीची बनवलेली, हे बघा. आणि त्याच्यावरून कांदा टाकायचा असा, आणि नंतर मग कोथिंबीर भुरभुरायची जरा, हे बघा. आणि परत वरून थोडंसं फरसाण टाकायचं. बघा किती छान दिसते आपली मिसळ, किती मस्त छान अशी मिसळ करून बघा. बघा मिसळीची प्लेट तयार आहे. मस्त खा, स्वस्त रहा. रंजना किचनला लाईक करा, शेअर करा.